नमस्कार मित्रांनो, Storywala Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहे आज आपले सबस्क्रायबर, त्यांच्यासोबत घडलेला अनुभव ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. त्यांचा आपण इंट्रोडक्शन घेऊ आणि त्यांचा अनुभव ऐकू. नमस्कार सर, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव शुभम शिंदे.
सर, तुम्ही कुठून आला आहात?
मी परभणीहून आलो होतो.
सर, तुम्ही तुमचा अनुभव आपल्या व्ह्युअर्सला सांगू शकता?
हां, तर मी एक म्हणजे वेडिंग फोटोग्राफर आहे आणि एक आमच्या गावातली एक मारवाडी वेडिंग होती, त्यासाठी आम्हाला सगळ्यांना पुण्याला जायचं होतं. आमचे एक जवळपास पाच ते सहा पाच जणांची टीम होती समजा. तर आम्ही इथून गाडीमध्ये निघालो. माझ्या मित्र त्यात एक जणा त्यातच एक जणाची गाडी होती फोर व्हीलर, त्यात आम्ही निघालो. आम्ही गेलो तिथे वेडिंगला. तिथे आम्हाला सासवडला वेडिंग होती एका हॉलमध्ये. तिथे आम्ही वेडिंग वगैरे म्हणजे एक पै फर्स्ट दिवशी एके दिवशी हळद होती पहिल्या दिवशी, ती केली. नंतर दुसऱ्या दिवशी लग्न होतं, ते पण झालं सगळं आमचं. आणि तिथंच माझा एक आत्याचा मुलगा राहतो, तर तो तिथे जॉबला असतो. तो आणि त्याचा मित्र एका फ्लॅटवर राहतात तिथं. तर त्याचा मला कॉल आला, तो मला म्हणला की तू थांब आता इथं आलास तर जरा थांब दोन तीन दिवस आणि नंतर जाय. मग तसं झालं. आणि नंतर आम- माझ्यासोबत जे होते आमचे म्हणजे जे चार पाच जण होते आमची टीम, ते चार चार जण गेले आणि मी तिथंच पुण्याला थांबलो. मी त्या हॉलमध्येच होतो. माझा भाऊ येणार होता मला न्यायला, मग तो आला थोड्या वेळाने आणि त्यासोबत त्याचा एक मित्र होता. ते दोघं जण आले. मग आम्ही त्यांचा टू व्हीलरवर, ते त्याच्या मित्राने एक टू व्हीलर आणलेली होती आणि भावाने एक आणलेली होती. मग आम्ही तिघंजणं गेलो. आम्ही फ्लॅटवर गेलो आणि त्यांना नुकताच म्हणजे मी यायच्या दहा पंधरा मिनिट आधीच त्यांची शिफ्टिंग झालेली होती फ्लॅटची. म्हणजे मी त्यांच्या नवीन फ्लॅटवरच गेलो डायरेक्ट. पहिले ते दुसरीकडे राहत होते कुठेतरी आणि आता ते नवीन शिफ्ट झाले ते. बस मग झालं. मग मी फ्रेश वगैरे झालो थोडं. अ, थोडा वेळ झालेला होता. म्हणजे लग्न म्हणजे लग्न आमचं पाच सहाच्या दरम्यान आवरलं होतं आणि आता आम्हाला म्हणजे हे झालं होतं. मग नंतर आम्ही थोडा वेळ फिरायला गेलो, बाहेर गेलो समजा. बाहेर गेलो आणि नंतर माझे मी शौकीन आहे, मला मटण खा वाटते. तर मग तिथे गेलोत आम्ही. नंतर त्याला मी सांगितलं बाबा असं असं आहे, तर त्यानं ते करतो म्हणला. मग कशाला म्हणला बाहेर कशाला जायचं, आपण आपण इथं रूमवरच करू, मला जमतंय. त्याचा मित्र म्हणला.
म्हणजे तुम्ही तिथं जेवायचा वगैरे प्लॅन वगैरे केला रूममध्ये की बाबा तिथं नवीन नवीन शिफ्ट झाली ते आपण पार्टी केल्यासारखं समजा, पार्टी करू समजा.
तस पार्टी करूत म्हणलं. आमचा प्लॅन होता खरं तर बाहेर जायचा.
बाहेर
त्याचा मित्र म्हणला नाही मला चांगलं बनवता येते म्हणला, आपण काय करू इथंच करू.
इथंच.
पण आरा आमच्यापाशी काही सामान वगैरे काय नव्हतं, कारण ते नवीनच शिफ्ट झालं ते. हो. मग नंतर तो म्हणला आपण काय करू मार्केटमध्ये जाऊ, सामान वगैरे आणू आणि नंतर इथे हे करू. मग तसं झालं, आम्ही मार्केटला गेलो, सामान वगैरे आणलं, बसलो. मग मला तर काही जमत नव्हतं, ते दोघं करत होते किचनमध्ये, मी बसलो होतो आपलं. नंतर झालं, भाजी वगैरे तयार झाली, पोळ्या वगैरे केल्या त्यांना. आता ते रेग्युलर होते, आपल्याला सवय नव्हती, मग त्यांना ते माहीत होतं रोजचं त्यांचं त्यांचं त्यांना केलं सगळं त्यांचं त्यांचं. मग जेवण वगैरे केलं आम्ही. असं जेवण करता वेळेस आम्हाला असं तसं आमच्या कामात ह्याच्यात जेवण करण्यात जवळपास दहा वाजले आम्हाला. त्यानंतर मग थोडा वेळ आम्ही गप्पा मारल्या, अकरा साडे अकरा, कारण भाऊ खूप दिवसांनी भेटला होता. तर भावाला मी गप्पा मारत बसलो होतो.
मग त्याचा मित्र पण होता, त्याची पण थोडी ओळख झाली. मग त्याला विचारलं, तू काय करतो असं तसं बोललो होतो आम्ही. नंतर आम्हाला असा गप्पा मारत मारत बारा साडेबारा झाले.
जनरल गप्पा वगैरे आपले जसे मित्र भेटल्यानंतर जसे जनरल गप्पा वगैरे झाल्या, जेवण वगैरे झालं निवांतमध्ये.
निवांतमध्ये. मग बारा एक वाजला, बारा साडेबारा साडेबाराचा टाईम झालेला असेल सुमारास. तर मग नंतर आम्ही म्हणजे मला झोप येत होती, कारण मी लग्नाहून आलेलो होतो, पूर्ण दिवस काम केलेलं होतं. म्हणलं मी झोपतो आता. मग चालते म्हणले ते सगळे झोपायचे, त्यांना पण झोप आलेली होती, कारण त्यांना शिफ्टिंग केली ती, काम केलं होतं खूप.
हो.
तर मग नंतर आम्ही झोपलो झोपलोच आम्ही. आता मग नवीन जागेवर आहे, तर मला झोप येईना. ते त्यांना पण झोप येत नसेल कदाचित, पण ते मला वाटलं ते झोपलेत. ते त्यांचं झोपले, मी माझं झोपलो, पण मला झोपच येईना गेली. नंतर बारा एक दोन तीनच्या दरम्यान, जो दोनच्या दरम्यान समजा जवळपास, म्हणजे मला थोडा डोळा लागल्यावानी झालं. आणि नंतर पुन्हा थोड्या वेळानं मला असं वाटायले की त्याचा मित्र जे आहे का, तो माझा भाऊ माझ्या बाजूला होता आणि तो त्याच्या बाजूला होता पलीकडे. तर तो उठून असं माझ्याकडे बघतोय असं मला फील झालं. तर मी बघितलं एकदा, तर वाटलं असेल कुठला असेल, कशाला काय झालं असेल, ठीक आहे म्हणलं मी. पण ते एकदा दोनदा मला ते मला वेगळंच वाटलं थोडंसं. नंतर बघितलं मी त्याच्याकडे, पण जाऊ दे म्हणलं मी, असेल काही, म्हणजे ते मला वाटलं असं वेगळं वाटलं थोडं. पण ते झोपलो मी, कारण तो माणूस नवीन होता, त्याला बोलायचं मला काही एवढं हे नव्हतं. मग मी झोपलो तसंच. मग पुन्हा सकाळी उठलो आम्ही सगळेजण, जवळपास आठ आठच्या दरम्यान उठलोत आम्ही सगळेजण. आम्ही उठलो, मग त्यांना त्याला नंतर विचारलं, रात्री काय तुला काही झालं होतं का, काही तब्येत वगैरे नव्हती का, ते तू उठून बसलेला दिसू लागला मला. तर तो म्हणला, नाही मी तर उठलोच नाही, मी तर झोपलेलोच होतो. ते मला थोडं वेगळं वाटलं तसं म्हणलं तर ते. मी म्हणलं चला कदाचित असेल काही, जाऊ द्या. पण तरी मला भीती.
म्हणजे तुम्हाला डाऊट वगैरे आला की बाबा रात्री आपल्याला तर दिसलं असं उठलेलं, पण हे तर म्हणायले नाही म्हणायले, मग तुम्हाला थोडा डाऊट वगैरे आला.
आणि हां, डाऊट आला मला, पण काय आता काय बोलायला हेच नव्हता तिथं. जाऊ द्या म्हणलं असेल काय, पण माझ्या मनात भीती होतीच ती. मला वाटलंच काय हे उठून बघूच लागलं वाटलं मला माझ्याकडं. मग नंतर झालं, मग आमचा नंतर फिरायचा प्लॅन वगैरे होता. आम्ही दिवसभर पूर्ण फिरायचा प्लॅन होता आमचा, आम्ही फिरलो. मग नंतर परत तिकडेच त्या ह्याच्याकडे यायचं, कशाकडे, त्या घरी रात घरी यायचं.
घरी रात्री झोपायला वगैरे तुम्हाला यायचं. दिवसभर फिरले तुम्ही, पण रात्री शेवटी तिथं जेवण जेवण.
तिथंच यायचं होतं. मग नंतर मला भीती वाटायला लागली थोडी.
हं, हं.
थोडी भीती वाटायला लागली, पण काय पर्याय नव्हता माझ्याकडे, कारण मी गावाच्या खूप लांब होतो आणि मला तिथं आता थांबणंच होतं, कारण दोन दिवसात आम्ही प्लॅनच केलेला होता. तर ठीक आहे म्हणलं मी, जाऊ द्या बघू जे होईल ते होईल. गेलो होतो आम्ही, सेम त्या दिवशी सारखंच आज पण जेवण वगैरे केलं, थोडं फिरलो, बोललो, तसंच झोपलो. जसं त्या दिवशी ज्या ज्या टायमाला झोपलो, तर आज पण जवळपास त्याच टायमाला झोपलो. नंतर मग मला तर काही फील झालं नाही नंतर. नंतर मी झोपलो, मग थोडं मला भीती होतीच, पण ठीक आहे, माझी मला झोप लागली, कारण दिवसभर आपण फिरलो होतो, थकवा आलता, मला झोप लागून गेली. मला एकदा झोप लागली, मला नंतर काहीच कळालं नाही. नंतर मी डायरेक्ट उठलो आठ वाजता. मी उठलो, मी उठल्यानंतर माझा भाऊ मला म्हणतोय, तुला काही असं वाटलं का रात्री काही झाल्यावानी? म्हणलं काय रे, मला तर काही लक्षातच नाही आलं.
हं, तो म्हणला, "अरे असं-असं झालं" म्हणला, "मला ना तो माझा मित्र आहे ना, तो त्याचा मित्र होता ते. तर तो किचनमध्ये जा जाऊन असं काहीतरी काम करतोय असं वाटलं रात्री दोन वाजता. दोन तीन वाजता. तर मी म्हणलं, "नाही रे, मला तर काही कळालंच नाही तसं." पण मी त्याला त्यावेळेस सांगितलं. मी त्याला आधी सांगितलंच नव्हतं की माझ्यासोबत असं-असं झालं होतं म्हणून. म्हणलं, "मला पण रात्री ते वाटू लागला की उठून बसला आणि माझ्याकडे बघायला." म्हणले, "हो रे, मला पण असं झालं. मला मी तर मी तर तू तरी विचारलं नाहीस म्हणला, पण मी तिथं गेलो म्हणला किचनमध्ये. मी त्याला विचारायलो, 'अरे काय झालं? अरे काय झालं? तू आता काहून हे करायला? इतकी वेळ इतका वेळ झाला, इतकी रात्र झाली." तर तो काही एक पण नाही, दोन पण नाही. मग त्यानं पण शेवटी कदरून कदरून जाऊ द्या म्हणला, काय असेल, सोडून दिला त्यानं विषय आणि ते पण झोपला येऊन. ते झोपला. मग काय काहीच विषय नाही.
मग त्यांना असं त्या तुमच्या ज्या भावाला असं वाटलं की त्यांचा जो रूममेट आहे तो किचनमध्ये काहीतरी बनवतोय असं त्यांना जाणवलं.
बनवते.
मग त्यांनी जाऊन पण त्यांना विचारलं की बाबा तू काय बनवतो इतक्या रात्री, आताच आपलं जेवण झालं रात्री दहा वाजता सुमारास, आता काय कसं काय बनवायला तू?
हां, कसं काय बनवायला? मग काहीच नाही, त्याचा काहीच विषय नव्हता. ते काहीच काहीच दिलं नाही उत्तर त्यानं.
त्यांनी काय उत्तरच दिलं नाही समजा त्यांना.
म्हणजे नो रिस्पॉन्स होता त्याच्याकडून. ते त्याच्या कामात व्यस्त होता. त्याचा काही त्रास पण नाही झाला. ह्याला काही केलं नाही त्यानं, काय नाही, काय नाही. पण तो बोलतच नव्हता. कारण रोज सोबत असणारा, बोलायला काय आहे त्याला? ते आम मग तिथे त्याला फील झाला, अरे नाही इकडे हे काहीतरी निगेटिव्ह गोष्ट आहे इथं. मग त्यानं मला सकाळी सांगितलं. मग परत तो बघू म्हणला आता रात्री जे होईल ते होईल. मग पर्याय नव्हता जाण्याशिवाय, काहीच हे नव्हता विषय. तर परत आम्ही दुसऱ्या दिवशी फिरायला गेलो. फिरून वगैरे आलो. मग रात्री आता ते आता दोघाला आम्हाला अ, त्या दिवशी तर फक्त मलाच माहीत होतं. मी तर माझ्या भावाला बोलून दाखवलं नव्हतं. पण त्यानं तरी मला सांगितलं. मग मी पण त्याला सांगितलं माझ्यासोबत जे झालं होतं ते. मग नंतर अ, रात्री आलो होतो आम्ही. मग ते म्हणलं, "रात्री आता कसं करायचं?" तर मीच त्याला म्हणलो, "बघू म्हणलं आज रात्री आपण काय आहे तर, काही झालं, काही वाटलं आपल्याला तर आपण हे करू, थोडं सावध झोपू म्हणलं आपण." तर ते म्हणला, "हो, आपण थोडं सावध झोपू" म्हणला.
हो.
मग ठीक आहे म्हणला. मग त्याला सांगायचं का म्हणलं मी. माझा भाऊ म्हणला, "नको, त्याला नको सांगायचं, कारण आपणच आधी भिलेलो आहेत. नंतर तो पण भिल, कारण ह्या गोष्टी त्याच्यासोबतच व्हायल्यात जास्त." तर बघू म्हणला आपण, झोपू म्हणला. मग आम्हाला झोप कशाची येते, मग जेवण वगैरे झालं. सेम त्या दिवशीसारखंच. नंतर थोड्या वेळ गप्पा मारल्या. आज मी त्याला गप्पाच मारल्या नाही. कारण मला त्याला बोलायची हिंमतच नव्हती माझी. भावानं सांगितल्यानंतर मला ते बोलाच वाटलं नाही त्याला. मी बोललोच नाही त्याला. मग झोपलो होतो आम्ही. आम्ही थोडं लवकर झोपलो होतो आज. म्हणजे कारण तितक्या वेळ जागायची कोणाची हेच नव्हती. म्हणजे आमच्या दोघांची तर नव्हतीच आणि ते बोलायला मला बोलायला इच्छाच नव्हती माझी राहिली. कारण मी आतून म्हणजे असा खूप भिलेलो होतो. तर बघू म्हणलं नंतर. मग आता रात्री आम्ही समजा झोपलो, लवकरच अंग टाकली. झोप तर लागलीच नाही आम्हाला. मग आम्हाला झोप लागली जवळपास तीन एक तीन आता तीन साडेतीनच्या दरम्यान. सहसा कोणाला कितीही चांगला माणूस असला तरी त्याला झोप लागते. कारण आम्हाला भीतीच याच्यामुळे तोपर्यंत झोप लागलीच नाही. साडेतीन चारच्या दरम्यान जवळपास आम्हाला डोळा लागला आणि डोळा लागला की त्या दिवशी म्हणजे हेच नाही आलं असं. ते उठून हॉलमध्ये गेला.
असं वाटायलंय आम्हाला.
रात्री तुम्ही तुम्हाला असं डोळा लागला सुमारे जसा डोळा लागला तसं तुम्हाला वाटलं की ते उठलाय.
ते उठलाय आणि ते हॉलमध्ये जाऊन आता आता त्या हां, त्या ते वाटलं थोडं वेगळं.
हं, हं.
पण म्हणलं गेला असेल एखाद्या दिवस वॉशरूमला वगैरे.
हो.
आमचे वॉशरूम हॉलच्या साईडला होती त्या ह्याची.
हो.
आम्हाला वाटलं ते गोला असेल, ते वॉशरूमला गेला असेल तिकडं. मग तो आला रिटर्न.
आला.
रिटर्न आला, झोपला. म्हणजे कॅज्युअली एकदम.
कॅज्युअल एकदम जसं
जसं आपण जातो असं गेला, आला, झोपला. तो पांघरून वगैरे घेतला त्यानं, झोपला तिथं. आणि ते जसा बी आला जसा बी आला की तिथून म्हणजे त्या हॉलमधून जरा थोड्या वेगळ्याच गोष्टी हे होऊ लागल्या.
म्हणजे काय बोलायला नेमकं?
म्हणजे आवाज येऊ लागले काही, असं वाटू लागलं कोणी बोलायले कोणाला.
हां, हां. हां, हां. पण तुम्ही तिघं तर इथं तुम्ही त्या पूर्ण फ्लॅटमध्ये तिघच जण होता ना? तुम्ही एकाच रूमवर झोपला होता.
आणि तिकडं एकदम ते फॅनचे आवाज चालू झाले. कोणतरी झोपलंय किंवा कोणतरी बोलायले एकमेकाला. असं वेगळंच आम्हाला फील झालं तिथं. पण आम्हाला आम्ही भिलो समजा काही. पण आता म्हणलं तिकडं जावं तर उगाच त्यांना आपल्याला काही झालं अजून, पण तिकडे हॉलमध्ये गेल्यामुळं.
हो. हो.
ते आम्ही भिवून तिथंच बसलो.
हां, हां.
तिथंच बसलोत आम्ही भिऊन.
पण तुम्हाला आवाज वगैरे आला हॉलमधून किंवा कोणतरी बोलतंय किंवा कोणतरी आता तिथं आहे बाबा त्या हॉलमध्ये.
आणि की आहे म्हणजे तिथं होतच कोणीतरी.
होतच कोणतरी असं वाटतं. पण तुमच्या दोघांची पण हिंमत झाली नाही की बाबा उठून जावं?
नाही, झालीच नाही हिंमत.
नंतर
हां, नंतर काय विषय झाला, नंतर मग आता ते आम्ही तसेच ते काढलं ते.
हं.
साडेतीनच्या दरम्यान ते झालेलं होतं, झोप आलीच नाही नंतर. मग आम्ही तसंच ते मला काय बोलला नाही, मी माझ्या भावाला काय बोललो नाही.
हो.
ते त्याचा ते त्याच्या त्याच्याच चौका, मी माझ्या ह्याच्यात होतो. मग नंतर आज साडेतीन वाजले होते जवळपास त्यावेळेस. मग पाच साडेपाच त्यावेळेस दिवस लवकर उगवायचा. म्हणजे ज्या ज्या टाईमला आम्ही गेलेलो होतो का, त्यावेळेस दिवस थोडा लवकर उगवायचा. जवळपास साडेसहा अ, सहा साडेसहाच्या दरम्यान म्हणजे प्रकाश उजेड पडला होता. मग नंतर उठलोत आम्ही. उठलो आणि हॉलमध्ये गेलो. तर हॉलमध्ये सगळं असं हे होतं, म्हणजे काहीच नव्हतं, सगळं नॉर्मल होतं. फॅन बंद होता, सगळं सगळं म्हणजे असं काहीच नाही, आम्हाला काही वाटलंच नाही असं होतं म्हणून इथं. पण त्या दिवशी ते जो मित्र होता का आमचा, त्याला इतकं भयानक हे झालं, नंतर लगेच तो उठलाच नाही ते. त्याचं दुखणं चालू झालं हे ते. मग नंतर आम्ही त्याच्या फॅमिलीला वगैरे ते भावानं कळवलं. त्यानं कळवलं, त्याच्यानंतर मग त्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं होतं एकदा. तिथं दाखवलं त्याला, ताप वगैरे होती.
ताप आला का?
हां, पण पण हो त्याचं होऊ लागलं त्याला. त्याची फॅमिलीला वगैरे इन्फॉर्म केलं होतं आम्ही. तर सांगितलं होतं त्यांना, घरच्यांना त्याच्या सांगितलं होतं, असं असं आम्हाला व्हायले, बहुतेक काहीतरी असेल इथं. इथं शंभर टक्के नि निगेटिव्ह एनर्जी होती. मग नंतर मी असं ठरवलं की मी दादाला म्हणलं, "दादा, मी आता इथून जातो.
हं, हं.
मला काम आहे, तू त्याच्या फॅमिलीशी बोल." ते तिथंच जवळ होता, ते जवळ जवळच त्याचं घर होतं. कुठं नजर साईड तर कुठेतरी राहत होता बहुतेक तो. तर मग नंतर त्याची फॅमिली वगैरे आली असेल. मी माझ्या गावाकडे आलो. म्हणजे हे असं मला एकदम हे झालेलं आहे. त्या दिवशी भावानं फ्लॅट सोडला.
हं, हं.
ते दुसऱ्या फ्लॅटवर शिफ्ट झाले तिकडं.
हं.
हे माझ्या ह्याच्यात घडले.
मग आता तुमच्या त्या भावानं तुम्हाला नंतर काय या घटनेबद्दल सांगितलं बाबा नाही होऊ लागलं?
तो मुलगा त्याला नंतर त्याच्या घरच्यांनी त्या त्याला सैराणी बाबा इकडं-तिकडं, पुन्हा अजून डॉक्टरांकडं, म्हणजे तो थोडा हे करू लागला, म्हणजे भीत भीत होता.
भीत होता.
हां. आणि त्याच्यानंतर माझ्या भावानं सांगितलं मला.
हं.
नंतर आम्ही भेटलो नाहीत समजा आम्ही नंतर त्या मुलाला मी अजून भेटलो नाही पुन्हा.
कॉलवरच समजा कॉल कॉन्टॅक्ट.
तर कॉल पण त्याला मी केला नाही कधी. त्याला कॉल करण्याचा प्रयत्नच केला नाही मी. भावाशीच भावाचं आणि त्याचा ते शेवटी सोय होते.
तर त्यांचं त्यांचं चालू होतं. भावानं मला असं सांगितलं, की त्याला त्या तिथं आपल्यापेक्षा जास्त अनुभव येत होते.
हं.
की त्याला तिथं एक म्हणजे एक मुलगी होती, म्हणजे मुलगी दिसत होती त्याला. त्याला ती मुलगी म्हणत होती, "मला बो मला बोल, मला काहीतरी हे करून दे, मला ते करून दे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे."
हां. हां.
आणि त्या दिवशी ते जे किचनमध्ये गेला होता का, तर त्या दिवशी त्या मुलीसाठीच काहीतरी बनवत होता ते. आणि त्या दिवशी जे ते उभा टाकला होता का, तर ते उभा टाकला त्या मुलीला बोलत होता. म्हणजे बसला होता का ते बाजूला तिथं, तर ते त्या मुलीसोबत बोलत होता. आणि असं नंतर सांगितलं त्यानं. त्यानं सांगितलं. स्वतः त्या ज्याच्यासोबत इन्सिडेंट झाला का, त्यानं सांगितलं.
हां, हां. म्हणजे त्यासोबत ती मुलगी बोलत होती किंवा त्याला सांगत होती की मला खायला दे, हे कर, ते कर.
त्याला हां.
पण ते तुम्हाला सांगितलं नाही ते
त्याने त्यानं आम्हाला सांगितलीच नाही ती गोष्ट कधी. म्हणजे त्यानं ते बाहेरच येऊ दिलं नाही कधी.
येऊन
पण ते आमच्यासोबत दिसू लागलं ना आम्हाला.
हो.
आता रात्री ज्यावेळेस ते मुलीला बोलू लागला, त्यावेळेस पण तिच्यात पण एक हे होतं ते म्हणजे ॲट अ टाईम आमच्या दोघाला कळलं गेलं ते.
हो, हो.
एक दिवशी त्याला अनुभव आला, ते मला दुसऱ्या कळू लागलं. मग ते तसं होऊ लागलं.
पण त्याच्यानंतर मग त्या त्याला पण
पण त्यानंतर मग मी तर त्याला त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट केला नाही कधी, पण ते भाऊ होता. त्यानंतर ते आता ते झाले, ते नॉर्मल झाले भाऊ सांगते तर.
हां.
तर काय नाही त्याचं एवढं. पण त्यांना ते फ्लॅट सोडला, सगळं सोडलं. ते फ्लॅट आता तिथंच आहे. बाकी मग काही नाही आता हे.
बाकी सगळ्या गोष्टी म्हणते त्याच्यानंतर त्याला ताप वगैरे काही आले नाही.
काय नाही झालं त्याला. थोडं ते त्याच वेळेस ते डॉक्टर वगैरे ट्रीटमेंट वगैरे केली त्याची.
हां.
त्याच्या आई-वडिलांना बहुतेक त्याला तिथे सैलानी बाबा वगैरे वगैरे नेलो, दाखवलं होतं. ते झालं त्यांचं कव्हर.
तर मित्रांनो, हा होता यांच्यासोबत घडलेला अनुभव. यांनी खूप छान अनुभव आपल्याला सांगितला. यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला पण आपल्या पॉडकास्टमध्ये यायचं असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली गुगल फॉर्मची, ती तुम्ही नक्की भरा आणि तुमच्यासोबत घडलेला अनुभव आपल्या चॅनलवर नक्कीच सांगा. धन्यवाद.